नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत महिलांचे छान छान उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तांब्यावर तांबे ठेवले 20, मधल्या तांब्यात घावला रस, रावांच्या फटक्याला मोत्याचा घस. हिरवं लुगडं पानाचं, हळदी कुंकू मानाचं, रावांच्या राज्यासारखं राज नाही कुणाचं. गळा भरला ठुशीनं, हात भरला गोटपाटल्यानं, रावांचं नाव घेते सर्वांच्या खुशीनं. चांदीचं कारलं सोनारानं घडविलं, रावांचं नाव घ्यायला दिवाण साहेबांनी अडवलं. चहा देते करून, पेरू देते चिरून, केळीची काढते साल, रावांच्या जीवावर कपाळीचं कुंकू लाल. घट्ट घट्ट दह्याला उत्तम चमचा, रावांचं नाव घेते आशीर्वाद तुमचा. धन्यवाद.